प्रचारानंतर आधी शेतकरी महत्त्वाचा. खासदार प्रतापराव जाधव पोहोचले नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतकऱ्यांना दिला धीर. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्याने सर्वत्रच उमेदवार प्रचारात व्यस्त आहेत. मात्र या धामधुमीत देखील महायुतीचे उमेदवार तथा खासदार प्रतापराव जाधव यांनी प्रचार बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करण्याला प्राधान्य दिले. यावेळी आमदार श्री आकाशदादा फुंडकर उपस्थित होते. अवकाळी पाऊस आणि गारपिटीने नुकसान झालेल्या खामगाव तालुक्यातील गणेशपूर, पाळा, निमखेड येथील शेतकऱ्यांच्या बांधावर खासदार जाधव साहेब पोहोचले. यावेळी नुकसानीची पाहणी करून खासदार जाधव साहेबांनी शेतकऱ्यांना धीर दिला व मदतीसाठी पाठपुरावा करण्याचा शब्द दिला. यावेळी भूमिपुत्र ही उपाधी खासदार प्रतापराव जाधव साहेब यांना सार्थ ठरवली, अशा प्रतिक्रिया उपस्थित शेतकऱ्यांमधून व्यक्त होताना दिसल्या. 9 एप्रिलला खामगाव तालुक्यात अवकाळी पावसाने गारपीट झाली. ज्वारी, टोळाचा कांदा या पिकांचे नुकसान झाले. काही ठिकाणचे शेडनेट उद्ध्वस्त झाले व पशुहानी झाली. खासदार प्रतापराव जाधव यांनी पूर्वनियोजित प्रचार दौरा बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. याआधी लोणार, मेहकर, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा तालुक्यात अवकाळीने थैमान घातले असता खासदार प्रतापराव जाधव यांनी पडत्या पावसात सर्वात आधी शेतकऱ्यांच्या बांधावर धाव घेतली होती. केंद्र आणि राज्य सरकारकडे पाठपुरावा करून खासदार जाधव साहेब यांच्या प्रयत्नातून नोव्हेंबरच्या अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. दरम्यान आज देखील खासदार जाधव साहेब यांनी अधिकाऱ्यांशी संपर्क करून तातडीने पंचनामे करून वरिष्ठांना अहवाल सादर करण्याच्या सूचना केल्या आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारे सरकार आहेत. अनेक योजना शेतकरी हिताच्या राबवल्या जात आहेत. त्यामुळे काळजी करू नका, सरकार तुमच्या सोबत आहे. या नुकसानीची भरपाई तातडीने मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू, असा शब्द यावेळी खासदार जाधव साहेब यांनी दिला. यावेळी त्यांच्यासोबत आमदार आकाश फुंडकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संजय अवताडे, भाजपा तालुका अध्यक्ष विलासराव काळे, शिवसेना खामगाव तालुका प्रमुख राजेंद्र बगे, युवा सेना तालुका प्रमुख बहादूर वाघे, शिवसेनेचे भास्करराव राऊत, नयन टिकार, गोपाल चव्हाण, सचिन राऊत, विशाल धांडे, शेख आसिफ, पवन मोसे उपस्थित होते.